करते. आजच्या या विजयी रॅलीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित दाते सरांच्या लाडक्या बहिणी आणि मोठ्या संख्येने उपस्थित माझे बांधव, आपणा सर्वांचं मी स्वागत करते. आज आपले उमेदवार, लाडके उमेदवार यांच्या प्रचारार्थ यांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले भाऊ कदम साहेब यांचं मी खरं तर स्वागत करते. त्यांनी पाहिलेलं आहे मतदारसंघात ठिकठिकाणी जेवढ्या मोठ्या पद्धतीने सरांचं स्वागत केलं जात आहे तर त्यांचा विजय हा आजच निश्चित केला गेलेला आहे. आणि मला असं वाटतं ज्या व्यक्तींनी गेल्या चाळीस वर्ष या मतदारसंघाच्या सगळ्या लोकांची सेवा केलेली आहे त्या व्यक्तीच्या सोबत आपण सगळे आहात. माझ्या आधी बोलताना सांगितलं लाडक्या बहिणीचं महत्व. खरं तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी माझी लाडकी बहीण योजना इतकी प्रसिद्ध झाली की या लाडक्या बहिणीची कॉपी करण्याच्या नादात या ठिकाण या ठिकाणच्या विरोधकांनी कॉपी करण्याच्या नादात माझी लाडकी ला, माझी लाडकी बायको योजना चालू केली. जसं लाडक्या बहिणीच्या योजनेची काही अटी होत्या तशा यांच्या योजनेच्या यांच्या योजनेची एकच अट होती की इथला उमेदवार हा खासदाराची पत्नी असली पाहिजे. या ठिकाणी फिरत असताना लोक कायम म्हणतात की आम्हाला हा आमचा साधा साधा भोळा आणि सरळ माणूस पाहिजे. जो विरोधक आहे त्या विरोधकांनी बोलताना आपल्या सगळ्यांसमोर सांगितलं, मी फकीर आहे, मी साधा आहे, परंतु मला आता सांगा या फकीरांनी आणि या साध्या माणसाने आपल्याच घरात उमेदवारी दिलेली आहे आणि ही उमेदवारी देत असताना आता माझी पारनेरची जनता म्हणती की आम्हाला ही उमेदवारी मान्य नाहीये. आपल्याला सगळ्यांना येत्या वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर दोन नंबरच्या बटनासमोर बटन दाबून मोठ्या मताधिक्याने सरांना निवडून द्यायचं आहे. हा विजय निश्चितच आहे, परंतु वारंवार सभेत आपल्याला विनंती करण्याचं कारण एक आहे की ज्या व्यक्तीने तुमच्या समोर फकीराचं सोंग घेतलं होतं, खरं तर चोरांनी चोरी केली तर एक वेळ आपण त्या चोराला माफ करू शकतो, पण ज्यांनी संन्यासाचं सोंग घेऊन जर आपली फसवणूक केली असेल तर आपण त्याला कदापि माफ करणार नाही. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसमोर माझी विनंती आहे की आता कुठल्याही भूलतापाला बळी पडायचं नाही. आता या मतदारसंघात तुतारी वाजणार नाही. त्याच्यामुळे सगळेच कायम अजितदादांच्या सोबत आहेत आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या व्यासपीठावर सगळेच महायुतीचे घटक आहेत. त्याच्यामुळे आपली आता समोरच्या पेक्षा ताकद ही दहा पट जास्त आहे. मला तुम्हाला सांगायचंय की ज्या पद्धतीने मी सांगते घड्याळाच्या चिन्हासमोर तुम्ही बटन दाबा आणि सरांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. तर का आमची एक सहकारी वाचाळवीर मैत्रीण आहे जी अख्ख्या महाराष्ट्रात फिरतीये, मला वाटतं आज ती आपल्या मतदारसंघात पण आहे, काहीतरी चुकीचं बोलेल, अजितदादांचे आमच्यावर संस्कार आहेत. आपण सुसंस्कृत महाराष्ट्रात राहतो. या वाचाळवीर मैत्रिणीने काल सांगितलं की आम्ही घड्याळ चोरलेलं आहे, पण आम्ही घड्याळ चोरलेलं नाहीये, ते संविधानिक रूपाने आमच्याकडे आलेलं आहे आणि म्हणून आपण संविधानिक रूपाने ही निवडणूक लढत आहोत. खरं तर काही लोक ताईंना खुश करण्यासाठी आणि स्वतःला स्वतःच्या पदरात काहीतरी मोठं पाडून घेण्यासाठी दादावरती कायम टीका करत असतात, परंतु माझी पारनेरची ही जनता कायम दादांच्या सोबत आहे. दोन हजार एकोणीस ला फक्त आणि फक्त घड्याळ चिन्हाकडे बघून आपण सगळ्यांनी त्रेसष्ट हजारांचं लीड दिलं होतं त्यांना. आता घड्याळ तेच आहे, फक्त वेळ नवी आहे, चिन्ह तेच आहे, उमेदवार नवा आहे आणि आम्हाला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की आमच्या या उमेदवाराला आपल्या मतदारसंघातल्या लाडक्या बहिणी या नक्कीच मोठ्या मताधिक्याने विजयी करणार आहात. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांसमोर पुन्हा एकदा विनंती करते आणि माझ्या या वाणीला विराम देते. धन्यवाद.